जम्मू काश्मीरच्या कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलांकडून दोन दहशतवाद्यांना कंठस्नान, शोपियानमध्ये चकमक जारी. आपत्कालीन परिस्थितीत मोटर बाईक अॅम्ब्युलन्स सेवा देणारं मुंबई ठरलं देशातलं पहिलं शहर. नागरिकांना विमा योजनांचं संरक्षण मिळावं यासाठी विमा कंपनी सुरू करण्याचा राज्य शासनाचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गिरणी कामगारांना एमएमआरडीए क्षेत्रातील घरांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. न्यूझीलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एच एस प्रणॉय आणि पी कश्यप उपउपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं आजपासून दुसरा क्रिकेट कसोटी सामना. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथं झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. लष्कर आणि पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त मोहिमेत दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. यावेळी या दहशतवाद्यांकडे मोठा शस्त्रसाठा असल्याचं आढळलं. ठार झालेल्या दोन दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी पाच पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या आणि एका बँकेच्या व्हॅनच्या सुरक्षा रक्षकाच्या हत्या प्रकरणात सहभागी होता. दरम्यान शोपियान जिल्ह्यात सुरक्षा रक्षकांची दहशतवाद्यांशी चकमक सुरू असून जवानांनी या भागाला वेढा घातला आहे. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तातडीनं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारनं दुचाकीवरील रुग्णवाहिका अर्थात बाईक अॅम्ब्युलन्स सेवा सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मरीन ड्राईव्ह इथं या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. यावेळी आरोग्य राज्यमंत्री विजय देशमुख, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, आमदार राहुल नार्वेकर उपस्थित होते. संपूर्ण देशात अशा प्रकारची बाईक अॅम्ब्युलन्स सेवा सुरू करणारं मुंबई हे पहिलं शहर ठरलं आहे. दुर्गम भाग आणि मुंबईसारख्या वर्दळीच्या भागात गोल्डन अवरमध्ये आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी ही सेवा वरदान ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
आज या निमित्ताने ही जी काही आपण एकशे आठची सेवा सुरू केली, या सेवेने देखील महाराष्ट्रामध्ये आता एक अतिशय चांगलं आपलं नाव त्या ठिकाणी कमवलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आवश्यकता पडल्यानंतर एकशे आठ ची आठवण येते आणि ही एकशे आठची सेवा ही मोठ्या प्रमाणात लोक वापरत आहेत. साधारणपणे ही जी काही महाराष्ट्र इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस ही जी स्कीम आहे याच्या अंतर्गत सोळा लाख पेशंट्सचा जीव वाचवण्याचं काम हे या एकशे आठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. आणि जवळपास या ॲम्ब्युलन्सेसमध्ये त्या माध्यमातून पंधरा हजार पाचशे ब्याण्णव डिलिव्हरीज या देखील त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे करण्याचं काम करण्यात आलं आहे.
सर्व विमा योजना राबवण्यासाठी राज्य सरकारची विमा कंपनी सुरू करून सामान्यांना विमा संरक्षण देण्याचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. रस्ता अपघातातल्या जखमींवर तातडीनं उपचार व्हावेत यासाठी बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना लवकरच कार्यान्वित करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून अपघातग्रस्त व्यक्तीला तातडीनं उपचार देण्यासाठी तीस हजार रुपयांचं विमा संरक्षण देण्यात येणार आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या सर्वच नागरिकांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न आहे, असं आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी सांगितलं. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी राजीनामा द्यावा आणि रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांना निलंबित करावं या विरोधकांच्या मागण्यांवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काल प्रचंड गदारोळ झाला. एसआरए प्रकल्पात गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विधान परिषदेत विरोधकांच्या प्रचंड गदारोळामुळे भाजपा शिवसेनेच्या सत्ताधारी सदस्यांनीच कामकाजावर बहिष्कार घालत सभात्याग केल्याची घटना विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली. विधानसभेतही मेहतांवरील आरोपांवरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. या गोंधळातच महाराष्ट्र मोटर वाहन सुधारणा आणि सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अशी दोन विधेयकं मंजूर करण्यात आली. रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांच्या कथित ऑडिओ क्लिपचा मुद्दा दोन्ही सभागृहांमध्ये गाजला. मोपलवार यांची एक महिन्याच्या आत स्वतंत्रपणे चौकशी करण्यात येईल आणि चौकशीत दोषी आढळल्यास कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता नववीच्या इतिहासाच्या पुस्तकात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्याविषयीचा आक्षेपार्ह मजकूर वगळण्यासाठी सभागृहाच्या भावना लक्षात घेऊन शिक्षण मंडळाला कळवून त्याची दखल घ्यायला लावू असं निवेदन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विधानसभेत दिलं. गिरणी कामगारांसाठी एमएमआरडीए क्षेत्रातील घरांमध्ये पन्नास टक्के आरक्षण ठेवलं जाणार असून त्याची लॉटरी तत्काळ काढली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदेत दिली. मुंबई विद्यापीठाला नॅकचं मानांकन मिळण्यासाठी दिरंगाई झाल्याबद्दल जबाबदारी निश्चित करून विद्यापीठांच्या कुलगुरूंसह संबंधितांवर राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्यामार्फत कारवाई केली जाईल असे संकेत उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिले. मुंबई विद्यापीठाचे सर्व निकाल पाच ऑगस्टपर्यंत जाहीर होतील आणि विद्यार्थ्यांना गुणपत्रिका पंधरा ऑगस्टपर्यंत मिळतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. उस्मानाबाद जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पाचशे नव्वद गावात दोन जुलै ते दोन ऑक्टोबर दरम्यान मिशन नव्वद दिवस हा उपक्रम राबवला जात आहे.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांनी संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जात आहे. यात नव्वद दिवसात जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत समिती, शिक्षक हे ग्रामीण भागात शौचालय उभारणीसाठी प्रयत्न करत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये गवंड्यांचे मेळावे घेऊन गावात घर तिथे शौचालय बांधकामासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात येतं. एकाच दिवशी दहा हजार शोषखड्डे खोदण्याचा उपक्रमही या अंतर्गत राबवण्यात आला आहे. यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं शौचालयाचं महत्त्व गावकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य सरकारनं एका समितीची स्थापना केली आहे. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात ही माहिती दिली. या संदर्भात दीर्घकालीन उपाययोजनांचा तपशील देण्यासाठी सरकारनं न्यायालयाकडे चार आठवड्यांची मुदत मागितली आहे. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमध्ये वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी आणि महिला सनदी अधिकाऱ्यांसह सात सदस्यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात पुण्यामध्ये एका महिला सॉफ्टवेअर इंजिनियरची हत्या झाल्यानंतर माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल मुंबईत बंजारा समाजाच्या दोन दिवसीय गोलमेज परिषदेचं उद्घाटन केलं. बंजारा समाजाला भेडसावत असलेल्या समस्यांचा त्यांनी परामर्श घेतला. बंजारा समाजाची उन्नती व्हावी, त्यांना राजकीय आरक्षण मिळावं यासाठी आपला पक्ष लढा देईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. रिपब्लिकन पार्टीनं यासाठी बंजारा विंगची स्थापना केल्याचंही त्यांनी नमूद केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं बेस्ट परिवहन उपक्रमाची जबाबदारी स्वीकारून बेस्ट उपक्रम पालिकेत विलीन करावा या प्रमुख मागणीसाठी रयत राज संघटनेतर्फे काल मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करण्यात आलं. ही परिवहन सेवा तोट्यात असल्याचं सांगत सध्या कर्मचाऱ्यांचे पगार दोन हप्त्यांमध्ये देणं तसंच दहा रुपयांच्या नाण्याच्या रूपात पगार देणं, कामगारांचे भत्ते गोठवणं असे प्रकार सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बेस्ट कमिटी बरखास्त करावी, आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी व्हावी, तिकीट आणि पासचं कंत्राट दिलेल्या कंपन्यांच्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. सरहद्दीवरील जवानांना बांधण्यासाठी नॅब या संस्थेच्या अंध महिलांनी एक लाख राख्या तयार केल्या आहेत. नॅबचा महिला सक्षमीकरण विभाग अतूट बंधन उपक्रमाअंतर्गत गेली सतरा वर्ष जवानांसाठी राख्या पाठवत आहे. संस्थेच्या काही अंध महिलांनी लष्कराच्या आमंत्रणावरून सीमेवर जाऊनही जवानांना राख्या बांधल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धानंतर हा उपक्रम सुरू करण्यात आला.
चीनमध्ये होणाऱ्या खगोल ऑलिम्पियाड स्पर्धेसाठी जळगावातल्या विवेकानंद प्रतिष्ठान इंग्लिश शाळेमधल्या नववीचा विद्यार्थी लोकेश कोल्हे याची निवड झाली आहे. अंतराळाबद्दल आवड असल्यानं लोकेशनं इयत्ता आठवीपासूनच या स्पर्धेची तयारी सुरू केली होती. सत्तावीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर दरम्यान चीनमधल्या भिवाई इथंही आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत पंचवीस देशातले पंचाहत्तर विद्यार्थी सहभागी होणार आहेत. बंगळुरू इथं आयोजित शिबिरातून भारतातल्या तीन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यात लोकेशसोबत आंध्र प्रदेश आणि गुजरातमधल्या प्रत्येकी एका विद्यार्थ्याचा समावेश आहे.
ॲस्ट्रॉनॉमीची एक्झाम आहे. मला पहिलेपासून आवड होती म्हणजे फिजिक्स वगैरेमध्ये. मग नंतर ही एक्झाम घेतल्यावर ऑलिम्पियाडमध्ये माझं इथे सिलेक्शन झालं आणि मग तिथे त्यांनी मग कॅम्प घेतला आणि तिथे पूर्ण ॲस्ट्रॉनॉमीचं वगैरे ट्रेनिंग दिलं. चायनाला कॉम्पिटिशन होईल, मी तिथे सुवर्णपदक आणण्याचा प्रयत्न करेल.
अहमदनगर जिल्ह्यात किसन छत्रे या शेतकऱ्यानं कमी पाण्यात ड्रॅगन फ्रूटचं यशस्वी उत्पादन घेतलं आहे. पारंपरिक शेती करण्यापेक्षा वेगळी शेती करून उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशानं त्यांनी या फळाची लागवड केली. गुजरातमध्ये जाऊन त्यांनी या संदर्भात अधिक माहिती घेऊन लोणी व्यंकनाथ इथं आपल्या एक एकर क्षेत्रावर पीक घेतलं. मध्य अमेरिका, आग्नेय आशियाई राष्ट्रांसह थायलंड या देशांमध्ये या फळाला मोठी मागणी आहे. अत्यंत पौष्टिक असल्यामुळे प्रति किलो एकशे साठ ते दोनशे पन्नास रुपयांपर्यंत भाव या फळाला मिळत आहे. पुणे आणि मुंबईतल्या बाजारपेठांमध्ये या फळाला मोठी मागणी आहे. ब्लू व्हेल या प्राणघातक खेळामुळे आभासी जग आणि त्याचा मुलांवर वाढत चाललेला पगडा हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. या समस्येविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी यांनी केलेलं हे विवेचन.
आता अनेक प्रकारची लहान मुलं आम्ही बघितली आहेत ज्या लोकांना रिअल लाईफमध्ये आपण थरारक नाही आहोत, आपल्यामध्ये गट्स नाही आहेत, आपण काही करू शकत नाही, हे जे फिलिंग असतं त्या लोकांना एक वाटतं की ह्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये तरी आपण स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करू शकतो किंवा मला जे अदरवाईज करता येत नाही ते मला मी करून दाखवू शकेन. या ह्या सायकॉलॉजीला एक्सप्लॉइट केलं गेलं ह्या गेममध्ये की तुम्हाला जर काय जमत नसेल तर तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने अनेक मुलं जी एक स्वतःच स्वतःच थ्रिल म्हणा, स्वतःच एक आतली इनर हे ऍक्टिव्हेट करून की मला हे जमू शकेल का, ह्याच्या मागे ज्या पद्धतीने आहारी जातात तो शेवटी त्या खेळाचा अंत होतो इन अ सुसाईड.
त्यामुळे पालक म्हणा, घरामध्ये मित्र म्हणा, मैत्रिणी म्हणा किंवा शाळेत टीचर म्हणा, ह्यांनी कुठेतरी सोशल मीडियावर थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण घालणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा वापर फक्त कनेक्टिव्हिटी किंवा ऑपॉर्च्युनिटी निर्माण करण्यापर्यंत होणं किंवा थोड्याफार प्रमाणात एंटरटेनमेंट ठीक आहे, पण जर का एंटरटेनमेंटला ह्या पद्धतीचं जर का वळण लागणार असेल की जिथे आपण थरारक गोष्टींच्या अशा पद्धतीने निर्माण करतो की शेवटी माणूस त्याचं म्हणजे जीव घेईल, तर ही गोष्ट खूपच घातक ठरेल. सो ह्या गोष्टीची काळजी I think लहान मुलांनी स्वतःहून त्यांना हल्ली बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की असे कॅम्प घेतले जातात की जिथे पालकांना थोडंफार एज्युकेट करण्यात येत आहे. शाळांमधून आम्ही बघतो काही काही की जिथे पालकांना पेरेंट टीचर डेला बोलवून ह्या अशा पद्धतीच्या सोशल ऍक्टिव्हिटीबद्दल किंवा सोशल मीडियाबद्दल टीचर्स थोडीफार माहिती देत आहेत. पण I think सतर्कता तर सगळ्यांनीच बाळगणं गरजेचं आहे.
स्वित्झर्लंडमध्ये सुरू असलेल्या पन्नासाव्या बीएल बुद्धिबळ स्पर्धेत आठव्या फेरीत भारताचा ग्रँडमास्टर बी हरिकृष्णा यानं युक्रेनचा माजी फिडे विश्व बुद्धिबळ विजेता रुस्लान पोनोमारियोवर विजय मिळवत अव्वल स्थानावर झेप घेतली. जागतिक क्रमवारीत विसाव्या स्थानावर असलेल्या हरिकृष्णानं काळ्या मोहऱ्यांसह खेळताना आक्रमक सुरुवात केली. त्यामुळे युक्रेनच्या ग्रँडमास्टरला सुरुवातीच्या टप्प्यात चुका करणं भाग पडलं. त्यातून सावरण्याचा त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि अठ्ठावन्न चालींनंतर त्यानं पराभव स्वीकारला. या स्पर्धेत आता केवळ एक फेरी बाकी असून चीनची तीन वेळची विश्वविजेती खेळाडू हु यिफान हरिकृष्णाबरोबर अव्वल स्थानावर आहे. न्यूझीलंडमध्ये सुरू असलेल्या ग्रां प्री गोल्ड बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पुरुष खेळाडूंची आगेकूच सुरू आहे. एच एस प्रणॉय आणि पारुपल्ली कश्यप यांनी उत्तम कामगिरी सुरू ठेवत काल स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. प्रणॉयनं इंडोनेशियाच्या अब्दुल खलिकचा तेवीस एकवीस, एकवीस अठरा असा सरळ दोन गेम्समध्ये पराभव केला, तर कश्यपनं देखील यजमान देशाच्या खेळाडूला एकवीस नऊ, एकवीस आठ असं सहज नमवलं. सातव्या मानांकित सौरभ आणि सोळाव्या मानांकित सिरिल वर्मानं देखील आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर सहज विजय मिळवले. भारत आणि श्रीलंका यांच्यात आजपासून कोलंबो इथं दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याला सुरुवात होणार आहे. गॉल इथं झालेला पहिला सामना जिंकून भारतानं तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे हा सामना जिंकल्यास भारताला मालिका जिंकता येणार आहे. तर या मालिकेत आपलं आव्हान कायम राखण्यासाठी श्रीलंकेला प्रयत्नांची शर्थ करावी लागेल. खेळाडूंच्या दुखापतीमुळे यजमान संघ अडचणीत आहे. गेल्या सामन्यात खेळू न शकलेला दिनेश चंडीमल कर्णधार म्हणून या सामन्यात खेळू शकेल. मात्र गुणरत्ने आणि रंगना हेराथ या खेळाडूंना झालेल्या दुखापतीमुळे श्रीलंकेसाठी चिंतेची बाब आहे. हवामान. राज्यात अनेक जिल्ह्यात पावसानं उघडीप घेतली आहे. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरच्या कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलांकडून दोन दहशतवाद्यांना कंठस्नान, शोपियानमध्ये चकमक जारी.
आपत्कालीन परिस्थितीत मोटर बाईक अॅम्ब्युलन्स सेवा देणारं मुंबई ठरलं देशातलं पहिलं शहर. नागरिकांना विमा योजनांचं संरक्षण मिळावं यासाठी विमा कंपनी सुरू करण्याचा राज्य शासनाचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गिरणी कामगारांना एमएमआरडीए क्षेत्रातील घरांमध्ये पन्नास टक्के आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. न्यूझीलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एच एस प्रणॉय आणि पी कश्यप उपउपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं आजपासून दुसरा क्रिकेट कसोटी सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.